खासदार, आमदार, राज्यसभेचा खासदार, लोकसभेचा खासदार, विधान परिषदेचा आमदार, विधानसभेचा आमदार, या एकानं तरी माझ्यावर कर्ज झालं म्हणून आत्महत्या, फाशी घेतलेली आहे का बांधवांनो? कारण यांना आज आज वास्तविक परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या एका एका आमदाराची. एका वर्षाला यांच्या पगारी एक हजार कोटी रुपयाच्या घरात आहेत. यांचा खर्च वेगळा, यांना जे सुरक्षा लागते प्रशासनाची त्याचा खर्च वेगळा, आणि शेतकऱ्याची जर दोन तीन हजार कोटीची जर कर्जमाफी करायची असेल यांना, तर यांना समिती नेमावं लागते. यापेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं दुर्दैव कोणतंही मोठं नाहीये. कारण आज आपण ज्या लोकप्रतिनिधीला निवडून देतो आणि तो कृषी मंत्री होऊन त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये बसतो, तो आज ऑनलाईन रमी खेळतो तिथं आणि ते पत्ते स्क्रॅच करतो आणि म्हणतो मी काय विनय भंग. बाबा आता तुला कोणाचा हात धरायचा आहे? धर ना येऊन, धर. तुला विनयभंग, मी काय विनयभंग केला का? हे असे जर लोक, जबाबदार लोक जर मूर्खपणाचा कळस गाठत असतील तर या महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे. आज कुठली परिस्थिती बघा, सगळे आंदोलन आज सर्वसामान्य शांततेत करतात. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून ते बच्चू भाऊच्या आंदोलनापर्यंत कुठेही गालबोट लागलेला नाही. साहेब, तुम्ही सांगितलं, नोटीस दिल्यात, आम्ही सांगितलं टायर जाळणार नाही, कारण आम्हाला अधिकार आहे. ज्या घटनेनं, राज्य घटनेनं अधिकार दिला आम्हाला, त्या राज्यघटनेच्या अंडरमध्ये राहून आज आम्ही हे जे आंदोलन करतोय ते आमच्या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सांगितलं होतं दोन हजार तेरा मध्ये एक भारतीय युवा मोर्चाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होते आणि फडणवीस साहेब मोठमोठ्याने वरडू वरडू सांगायले की आमच्या सोयाबीनला आठ हजार भाव मिळाला पाहिजे, कापसाला दहा हजार मिळाला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. त्यांच्या बोलण्याला तर भारतामध्ये चॅलेंज नाही. पण त्यानंतर दोन हजार चौदाला वारं बदललं, भाजपा सत्तेत आली. त्यानंतर साहेबांना असा बॉम्ब फोडला की ना कर्जमाफी ना कुठलं काय नाही, पण या महाराष्ट्रामध्ये सगळे मंत्री भ्रष्ट मंत्री केले. बीडच्या परळीमध्ये वाल्मिक कराड नावाचा गुंडा पोचला, त्या गुंड्यानं अनेक शेतकऱ्याच्या आत्महत्या केल्या. महादेव मुंडे नावाचा एक काल प्रकार उघड उघडकीला आणला.
आज तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रातले सगळे मंत्री भ्रष्ट झाले आहेत सगळे एका. आज शेतकऱ्याचा पीक विमा जर कोणी खाल्ला असेल तर धनंजय मुंडेनं खाल्ला. माझा स्पष्ट आरोप आहे, धनंजय मुंडेनं पीक विमा खाल्ला. आणि हे त्या विधानसभेच्या सत्रामध्ये सगळे बोलून सुद्धा दाखवलं सुरेश धसांनी. पण या भाजपच्या सरकारला, महायुतीच्या सरकारला यांना काही घेणदेण नाही. प- पत्ते जे तर खेळायले पाटील साहेब, पत्ते खेळायले, त्या बावन्न पत्त्यामध्ये एक गुलाम असते, गुलाम माहित आहे. आणि या महाराष्ट्राचा बादशाह देवेंद्र फडणवीस झाला आणि हे बाकीचे सगळे त्याचे गुलाम झालेत. यांना बाकीच्या शेतकऱ्याचं काही घेणं देणं राहिलेलं नाही. आज तुम्हाला सांगतो, आता इथं शिक्षक आहेत उभे, दहाची शाळा, अकराला आम्हाला सोडा. अरे बाबा, तुम्हाला एक एक लाख रुपये पगार येता ना, लाजा विकून खाल्ले का तुम्ही? आमचे लेकरं शिकायले ना त्या शाळेमध्ये, तुम्ही नांदेडून येणं जाणं करायले. आणि दहा अकरा वाजता आज प्रशासनालाही कळाले की बा यांची मानसिकता काय. हे पोलीस प्रशासनातले गरीब घरातले लेकरं आज मोठे झाले. तुम्हाला काय बापू, यांना शंभर शंभर दोनशे दोनशे मीटर रनिंग मारावं लागते. आज साहेब आमच्या मराठा समाजातल्या पोरग रनिंग मारून नव्वद टक्के घेऊन सुद्धा पोलीस मध्ये लागणार इच्छा असून सुद्धा खुल्या प्रवर्गातलं, मराठ्यातच नाही खुल्या प्रवर्गातल्या लोकांचं. आणि तुम्हाला आज सांगतो, आज अशी दयनीय अवस्था आहे, मराठा समाज असो की सर्वसामान्य या महाराष्ट्रातला शेतकरी असो, आज हे दिव्यांग बांधव रेल्वेमध्ये जाते, स्वतःचं पोट स्वाभिमानानं भरते साहेब. याचं बघा, आता दोन विकून दोन ते आपले पुढे विकून भरते, आज इथं येऊन बसलेला आहे. आज तुम्हाला एक मायबाप शेतकऱ्याला विनंती आहे, सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये या फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाले मुंडक वरे पाय.
या फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाले मुंडक वरे पाय.
आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.